भंडारा जिल्ह्यात 24 तासात 144 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. तर या जिल्ह्यातील नद्यांच्या पाण्याची पातळी झपाट्यानं वाढली आहे. भंडारा जिल्ह्यातील भोगाव येथील चुलबंद नदीत आलेल्या पुरात एक ट्रॅक्टर वाहून गेला. सुदैवानं चालकाचा जीव वाचला. भंडारा जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस सुरू असून नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. तर सखल भागात पाणी साचलंय, तर अनेक गावातील नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. तर भंडारा जिल्ह्याची जीवनदायी मानली जाणारी वैनगंगा नदीनं देखील धोक्याची पातळी ओलांडली. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून गोसेखुर्द धरणाचे संपूर्ण 33 दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे नदीकाठच्या भागातील नागरिकांना जिल्हा प्रशासनाकडून खबरदारीचा इशारा जाहीर करण्यात आला आहे. यातच लाखनी तालुक्यातील चुलबंद नदीपात्रात अचानक पाणी पातळीत वाढ झाली. त्यामुळे ट्रॅक्टर धुण्यासाठी गेलेल्या तरुणाचा ट्रॅक्टर देखील वाहून गेला आणि हा तरुण देखील वाहत चालला होता. सुदैवानं ट्रॅक्टर चालकाला पोहता येत असल्यानं तरुणानं स्वतःचे प्राण वाचवले. मात्र अख्खा ट्रॅक्टर वाहून जात असल्यानं पाण्याचा प्रवाह किती वेगवान होता याची प्रचिती नागरिकांना आली.